नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 बदली प्रक्रिया पूर्ण होऊनही कार्यमुक्ती कधी देणार किंवा कार्यमुक्ती संदर्भात असणाऱ्या अडचणी या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही सर्वांनी Rahul Shinde Guruji चापडगावकर हा चॅनल सबस्क्राईब करा. संवर्ग 1, 2, 3 आणि 4 आणि विस्थापित शिक्षकांच्या बदल्या पूर्ण झालेल्या आहेत, त्यांचे आदेश त्या शिक्षकांना प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, दुर्गम भागातील ज्या रिक्त राहिलेल्या शाळा आहेत त्यांची जागा भरण्यासाठी एक सुरुवातीलाच सेवाज्येष्ठता यादी तयार केली होती. त्यातील काही शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत, काही मयत झाले आहेत, काही रिटायरमेंट झालेले आहेत किंवा काहींना न्यायालयीन स्टे मिळाले आहे. अशा शिक्षकांची नावं वगळून नवीन सेवाज्येष्ठता यादी साधारण 28-29 तारखेला येणं अपेक्षित होतं, कारण विन्सिस कंपनीने संपूर्ण जिल्हा परिषदांना ही माहिती 27पर्यंत मागितली होती. जर 27 तारखेला सर्व जिल्हा परिषदांची यादी त्यांच्याकडे उपलब्ध झाली असती तर 28 किंवा 29 तारखेला विन्सिस कंपनीनं हे वगळायची नावं कट करून नवीन सेवाज्येष्ठता यादी जाहीर केली असती. परंतु आज 30 तारीख आहे, शनिवार आहे, अद्यापपर्यंतही यादी प्रसिद्ध झाली नाही. याचा अर्थ विन्सिसकडं या याद्या पोहोचल्या नाहीत असं समजायला हरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातवा टप्पाच रद्द करण्याच्या हालचाली बऱ्याच स्तरावरून चालू आहेत. कारण 2022-23च्या ज्या बदल्या झाल्या होत्या त्या 22-23च्या बदल्यामध्ये सातव्या टप्प्यावर स्टे आला होता. त्याच धर्तीवर आता ह्या बदल्या कशा थांबवता येतील, सातवा टप्पा, या संदर्भात वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न चालू आहेत. पण मित्रांनो, ह्या बदली प्रक्रियेतील जसा दुर्गम भागातील शिक्षकांना न्याय देणं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता, तसा त्या दुर्गम भागातल्या रिक्त राहिलेल्या जागासुद्धा भरणं हा तितकाच महत्त्वाचा टप्पा आहे. हा टप्पा पूर्ण झाल्याखेरीज ही बदली प्रक्रिया पूर्ण झाली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं ही टप्पा होणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, बऱ्याच शिक्षकांना त्यात ज्यांचे काही जिल्हा परिषदेमध्ये इतक्या न्यायालयीन याचिका आल्या, एवढ्या न्यायालयीन याचिका आल्या की नावं कुणाची वगळायची कोणाची, त्यामुळं त्या सेवाज्येष्ठता यादी पार खालीपर्यंत आली. म्हणजे ज्या शिक्षकांना 5 वर्ष एखाद्या शाळेवर पूर्ण झाले नाहीत सुगम क्षेत्रात, ते शिक्षकसुद्धा त्या म्हणजे दुर्गम भागातल्या जागा भरण्यासाठी यादीमध्ये त्या शिक्षकसुद्धा आलेले आहेत. मग त्या शिक्षकांचा काय दोष आहे? ते शिक्षकांनी 5 वर्ष झाल्याशिवाय त्याला त्या शाळेतून म्हणजे बदलीला तो पात्र होत नाही. मग तो दुर्गम भागातल्या रिक्त जागा भरण्यासाठीच्या यादीमध्ये त्याचं नाव कसं येतं, हा सुद्धा एक कळीचा मुद्दा आहे. कारण ते शिक्षकसुद्धा मग वेगळा मार्ग नक्की अवलंबतील असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, काही जिल्हा परिषदेमध्ये बदली प्रक्रिया चालू असतानाच प्रमोशन, मुख्याध्यापक प्रमोशन झाले, विस्तार अधिकारी प्रमोशन झाले, त्यानंतर केंद्रप्रमुख प्रमोशन झाले. मग ही प्रमोशनं झाल्यानंतर ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत ह्या जागा विस्थापित जी झालेल्या आहेत त्यांना द्याव्यात अशा प्रकारचा एक सूर संपूर्ण राज्यामधून लावला जात आहे. एका अर्थाने हे सुद्धा बरोबर आहे, कारण विस्थापित शिक्षकांना जवळच्या जागा भेटल्या नाहीत, जागा उपलब्ध नव्हत्या, परंतु त्यांचा राऊंड झाल्यानंतर काही काही जिल्हा परिषदेमध्ये प्रमोशन झाली. मग त्या प्रमोशन अगोदर जर झाले असते बदलीच्या तर त्या शिक्षकांना विस्थापित होण्याची जी वेळ आली ती वेळ आली नसती. म्हणून बदलीचा थोडासा क्रम थोडासा मागं पुढं झाल्यासारखा नक्की वाटतोय मित्रांनो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामविकास विभाग असं समजतंय की ग्रामविकास विभाग म्हणतात आमची बदली प्रक्रिया, ऑनलाईन बदली प्रक्रिया करण्याचं काम आमचं होतं, ते आम्ही पूर्ण केलेलं आहे. इथून पुढं कार्यमुक्ती कधी करायचं हे त्या त्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी ठरवायचं आहे. काही शिक्षक ज्यावेळेस शिवसाहेबांकडे गेले, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांकडे गेले आणि त्यांना कार्यमुक्ती संदर्भात विचारलं तर त्यांच्याकडून अशी माहिती प्राप्त होते आहे की आम्हाला वरून आदेश आल्याशिवाय आम्ही कार्यमुक्ती करणार नाही. म्हणजे वरचे खालच्यांकडे बोट दाखवतात, खालचे वरच्यांकडे बोट दाखवतात, परंतु याच्यामध्ये मरण मात्र ज्यांचं बदल्या झालेल्या आहेत परंतु कार्यमुक्ती राहिली नाही. जे शिक्षक 8-8, 10-10 वर्षापासून दुर्गम भागामध्ये काम करतात किंवा 150, 200, 300-300 किलोमीटर दूरवर काम करतात, अशा शिक्षकांना ची खूप मोठी कुचंबना होत आहे. माझी शासनाला, प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, आता जितक्या नेटाने तुम्ही बदल्या राबवल्यात तितक्याच नेटानं तुम्ही कार्यमुक्ती द्या.